नमस्कार मित्रांनो, नागपूर येथील अल्पसंख्याक संस्थेची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक आणि शिक्षण सेवक अशी पदे आहेत. या सर्व पदांविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था नागपूर, अल्पसंख्याक संस्था, संस्थेअंतर्गत संचालित शाळेत महाविद्यालयात 2023-24चे संच मान्यतेनुसार शिक्षण विभागाने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची खालील पदे मंजूर केली आहे. त्यानुसार रिक्त असलेल्या पदांवर खालील नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून दिनांक 30 डिसेंबर 2024 पर्यंत ज्योतिबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नवीन नंदनवन, हसनबाग रोड, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर या पत्त्यावर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांसह अर्ज मागविण्यात येत आहेत. तर या संस्थेच्या एकूण तीन शाखांमध्ये जागा रिक्त आहेत. तर पहिली शाळा आहे भगवती गर्ल्स कनिष्ठ महाविद्यालय, नवीन नंदनवन, नागपूर. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित 20% विज्ञान शाखेसाठी. वेतन श्रेणी शासकीय नियमाप्रमाणे राहणार आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक आणि यासाठी एकूण दोन जागा रिक्त आहेत. शैक्षणिक अर्हता HSC उत्तीर्ण विज्ञान विषयासह. यांची दुसरी शाखा आनंद चौबे मेमोरियल हायस्कूल, मिनी मातानगर, नागपूर. अनुदानाचा प्रकार आहे 100% अनुदानित. वेतन श्रेणी शासकीय नियमाप्रमाणे राहणार आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC उत्तीर्ण. यांची तिसरी शाळा ज्योतिबा माध्यमिक विद्यालय, नवीन नंदनवन, नागपूर. अनुदानाचा प्रकार आहे 100%. मानधन शासकीय नियमाप्रमाणे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक वर्ग पाचवी करिता आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, CTET आणि TET उत्तीर्ण. टीप दिलेली आहे. संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे संस्थेअंतर्गत शाळेतील सर्व नियुक्ती खुल्या प्रवर्गातून करण्यात येणार आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे. अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.